हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे बरं का. आज शेवटचा गुरुवार म्हणजेच महालक्ष्मी व्रताची सांगता होईल. म्हणूनच उद्यापन ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे तिसऱ्याच गुरुवारी त्यांनी आज पुन्हा व्रत मांडू नका. नाहीतर मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं समजावून की हा पुन्हा व्रताचा विधी सुरू होईल, पुन्हा नव्याने व्रत सुरू होतील म्हणून. म्हणूनच या चुका टाळा. उद्यापन करताना आणखीन काही चुका होऊ शकतात आपल्याकडून, जेणेकरून व्रताचं जे उद्यापन आहे त्याचा फलप्राप्तीचा जो आहे मार्ग तो मोकळा होणार नाही किंवा इच्छित फलप्राप्ती होणार नाही. तर असं करू नका. मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करताना खास करून या साध्या साध्या सोप्या पण या चुका आहेत त्या चुका टाळा. म्हणजेच या व्रताची जी व्रत करण्याची प्रथा आहे त्यामध्ये मार्गशीर्षमध्ये कितीही गुरुवार येऊ देत, 4, 5 ते सर्व तुम्ही करायचे आहे. आणि अशामध्येच आज सफला एकादशी आहे, म्हणजेच सर्व मनोरथ पूर्ण करणारी सफला एकादशी. किती छान संयोग जुळून आलेला आहे बघा. इकडे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत उद्यापन विधी आहे, तर इकडे विष्णुदेवांची एकादश, त्यामध्ये पण सफला एकादशी, असा हा दुर्मिळ संयोग आलेला आहे. मग का नाही आज उद्यापन करायचं बरं? म्हणूनच सगळे गैरसमज मी मागच्याच व्हिडिओमध्ये पूर्णपणे तुमचे जे काही संभ्रम होते ते निरासन करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे माझ्या परीने. तरी देखील अनेकांना किंवा अनेकींना काही संभ्रम असतील तर ते सगळे सोडून आज महालक्ष्मी व्रताची जी विधी आहे किंवा व्रताची सांगता आहे तो पूर्ण करा. महालक्ष्मीची आरती करायची आहे आणि यासोबतच आपल्या कुटुंबावरती सदैव लक्ष्मीनारायणांचा आशीर्वाद प्राप्त होऊ दे म्हणून 5, 7 किंवा 11 सुवासिनींना हळदी कुंकू लावून त्यांना जी आहे मार्गशीर्ष गुरुवारची जी पुस्तक आहे ती भेट द्यायची आहे. एखादं फळ फूल तुम्ही द्यायचं आहे आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. आजच्या दिवशी खास करून या सर्व चुका टाळा. वाईट मनाने म्हणजे चिडचिड वगैरे करून करायचं आहे म्हणून उगाचच करण्यासाठी अशी पूजा करू नका. पूजा करताना मन एकदम शांत ठेवा. वाद विवाद, भांडणं, चिडचिड करता एकीकडे एकीकडे मुलं चिडत आहेत, रडत आहेत, तुम्ही बडबड करत आहात आणि त्यामध्ये तुम्ही पूजा वगैरे करू नका. कुटुंबातील वडीलधाऱ्यांचा अनादर करू नका. वेडेवाकडे शब्द कोणालाही आज बोलू नका. उद्यापन करताना तुम्ही खास करून जे कलश असतो, आपण कलश जो मांडतो तो कलश दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण सांगता करतो तेव्हा तो कलश हलवल्यानंतर कळशामधील पाणी तुळशी वृंदावनात घालावे, इथे तिथे फेकू नये. अनेक जण इकडे तिकडे शिंपडतात किंवा जास्त झालं म्हणून फेकतात. गजरा, वेणी, फुलं जी आहेत ती केसामध्ये स्वतःनी जरूर माळावी थोडा वेळ तरी देवीचा आशीर्वाद म्हणून.
आणि नारळ जो आहे अनेक जण पाण्यात प्रवाहित करतात किंवा अनेक जण देवीचा प्रसाद म्हणून तो फोडून देखील खातात. तर ज्याच्या त्याच्या पद्धतीप्रमाणे तुम्ही करू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये जवळपास असेल तर तिथे निर्माल्य आणि जे नारळ आहे तो प्रवाहित करू शकता. प्रसादासाठी आजच्या दिवशी खीर करू शकता, पुरणपोळीचा नैवेद्य करू शकता. मार्गशीर्षातल्या शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मीच्या व्रताच्या उद्यापनाला खूप खूप महत्त्व आहे. म्हणूनच एकादशी आल्याने उद्यापन करावे का असा अनेकींना संभ्रम होता. तो सर्व सविस्तर माहितीमध्ये मी तुम्हाला सांगितलेला आहे आणि आज बिनधास्तपणे उद्यापन करा. त्यामध्ये सफला एकादशी आहे, त्यामुळे महाविष्णूंचा देखील आशीर्वाद आजच्या दिवशी तुम्ही मिळवायचा आहे. आपल्या करिअरमध्ये, व्यवसायामध्ये आपल्याला यश प्राप्ती होण्यासाठी एकादशीच्या दिवशी तुम्ही उजव्या हातामध्ये जल घ्यायचं आहे, सकाळी किंवा संध्याकाळी पिवळं फूल घ्यायचं आहे त्या हातामध्ये आणि श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. मनोमन तुमचा संकल्प जो आहे तो सोडायचा आहे की आजच्या सफला एकादशीला माझं हे काम निर्विघ्नपणे पूर्ण होऊ देत असं म्हणत तो संकल्प सोडून द्यायचा आणि गाईचा दिवा प्रज्वलित करायचा आणि नारायण कवच हा जो पाठ आहे तो पाठ करायचा आहे. असं तुम्ही जवळजवळ 11 एकादशी किंवा 5 एकादशी असं मी नारायण कवचाचा पाठ करेल असा संकल्प करायचा आहे. संकल्प करताना ते सांगायचं मी विसरले, कारण संकल्पामध्ये आपल्याला म्हणायचं असतं की कोणती सेवा मी करणार आहे. कारण एखादं मनोवांछित फलप्राप्तीसाठी आपण एखादी सेवा किंवा देवाची जी आहे उपासना करत असतो, तर त्या उपासनेमध्ये आपण नारायण कवचचा पाठ करायचा आहे. आणि सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना हळद मिश्रित, केशर मिश्रित जलाचा अभिषेक जरूर करायचा आहे. आपल्याला बघा सारखी आर्थिक तंगी येत असते, काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतात फायनान्शियल, किती पण प्रॉब्लेम असतात, त्या प्रॉब्लेममधून बाहेर करण्यासाठी आपण इन्कम आपले वाढवतो, प्रयत्न भरपूर करतो, पण धनामध्ये वृद्धी होत नाहीये. तर आजच्या सफला एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत आजचं जर केलं तर अगदी छान, नाही तर पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळी दिवा लावायचा आहे आणि विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानाने पूजा म्हणजे हळदी कुंकू वाहून तुपाचा दिवा लावून पिवळ्या अक्षदा समर्पण करून तुम्ही कलावाचा जो धागा आहे तो कलाव्याचा धागा तिथे समर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही पूजेच्या ठिकाणी दिवा लावल्यानंतर धूप देखील ओवाळायचा आहे की माझ्या आयुष्यात असणारे आर्थिक तंगी दूर व्हावी आणि माझ्या धनवृद्धीमध्ये वाढ व्हावी, यासाठी हा आपल्याला उपाय छोटासा करायचा आहे.
याशिवाय तुम्ही आजच्या दिवशी तुळशीचं एक एक रोप देखील 5 सुवासिनींना भेट म्हणून देऊ शकता, कारण एकादश आहे. किंवा आपल्या घरामध्ये एक तुळशीचं रोप तुम्ही जरूर लावायचं आहे ज्यांच्याकडे नाहीये, कारण तुळशीचे अनेक व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेले आहेत, महत्त्व सांगितलेले आहे. अगदी वाळलेल्या काड्यांपासून, मंजुळांपासून सर्व गोष्टी विधिवत सांगितलेल्या आहेत तुम्हाला सोप्या पद्धतीने, तर तुम्ही जरूर करा. आज काही नाही जमलं तरी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावून ओम विष्णवे नम, ओम विष्णवे नम, ओम नमो भगवते वासुदेवाय नम अशा मंत्राचा 11 वेळा जप करावा. आणि जितक्या जास्त शक्य होईल तितक्या जास्त महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा जरूर म्हणा, किंवा तुम्हाला यापेक्षा जास्त झालं तर तुम्ही यापेक्षा जास्त म्हणा. आज शेवटचा दिवस आहे मार्गशीर्ष गुरुवारमधला. श्री सुक्तम येत असेल तर त्याचे 16 पाठ करा, नसेल येत तर मोबाईलवरती लावा तुम्ही. पण आजच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम देखील म्हणणं तितकं महत्त्वाचं आहे. ज्यांना ज्यांना विष्णू सहस्त्रनामाचा पाठ येतो त्यांनी लक्ष्मीच्या महालक्ष्मी अष्टकम सोबत विष्णू सहस्त्रनामाचा पाठ जरूर करा. नसेल येत तर मोबाईलवर लावून शांतपणे देवीच्या पुढे थोडा वेळ तुम्ही प्रार्थना करून हात जोडून बसू शकता. इतक्या साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेल्या आहेत मी या गोष्टी, जरूर करा. चौथा गुरुवार आहे, एकादशी आहे, उद्यापन करायचं आहे आपल्याला आणि एकादशीचं फल देखील प्राप्त करून घ्यायचं आहे. आणि याचबरोबर काही जणींना एकादशीचा उपवास देखील असणार आहे, त्यामुळे पुढच्या महिन्यात पौष महिन्यामध्ये व्रताचं उद्यापन न करता आजच्या दिवशीच उद्यापन करा. उपवास करा दिवसभर, केळी, फळं, दूध घ्यायचं आहे. रात्री उपाशी न राहता काही ना काहीतरी तुम्ही जेवण जे आहे म्हणजेच उपवासाची खिचडी वगैरे खाऊ शकता. आणि त्यानंतर देवीला नैवेद्य जे आहे गोडाचं जेवण वगैरे नैवेद्य दाखवून तुम्ही एखादी कुमारिका जेवायला घालू शकता किंवा सुवासिनी स्त्री जर भेटली तर तिला बोलवू शकता. उद्यापन करून जे नैवेद्याचं ताट आहे देवी पुढे ठेवलेलं ते तुम्ही गाईला द्यायचं आहे आणि उपवास तुमचा तसाच ठेवायचा आहे. संध्याकाळी न सोडता दुसऱ्या दिवशी हा उपवास तुम्ही सोडायचा आहे. द्वादशीच्या दिवशी उद्यापनाचा नैवेद्य ग्रहण करायचा आहे आणि देवाला काही उपवास नसतो यासाठी मी तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. देवासाठी मनुष्याने उपवास करायचा असतो, त्यामुळे एकादशीला उपवास करताना संध्याकाळी तीर्थ मात्र घ्या आणि प्रसाद जो केलेला आहे नैवेद्य तो दुसऱ्या दिवशी घ्या. कोणत्याही संभ्रमात न राहता या प्रकारे विधी जरूर करा. चला तर पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.